अमरावतीमध्ये डोक्यावरती कलश घेऊन खासदार navnit rana या कलश यात्रेमध्ये सहभागी झाल्या आहेत. अमरावतीमध्ये हजारोंच्या संख्येनं महिलांनी कलश यात्रेमध्ये सहभाग घेतला. खासदार navnit rana आणि आमदार रवी राणांच्या वतीनं अमरावतीच्या छत्री तलाव परिसरामध्ये हनुमानगढी इथं 10 एकर जागेमध्ये देशातली भव्य अशी 111 फुटांची हनुमानाची मूर्ती स्थापन करण्यात येणार आहे आणि यासाठी अयोध्या इथल्या राम मंदिरमधील जल माती या ठिकाणी आणण्यात आली आहे. जल आणि माती कलशमध्ये टाकून अमरावतीच्या जिल्हा स्टेडियमपासून कलश यात्रा काढण्यात आली.
हनुमान गडीला आम्ही जे स्थापना करणार होतो आणि त्याच्यासाठी आम्ही जे अयोध्यावरनं रामलल्लाचे चरणाची जी माती आणि 7 नदियांची जे पाणी आम्ही तिथून आणलं आणि हनुमान गडीची जी माती आम्ही तिथून आणली, तर त्याची कळशमध्ये कळश तिथून निघाला, उज्जैन महाकाल गेला, इंदोर आला, प्रत्येक ठिकाणी होऊन सगळ्यांची इथे पूजा आरती झाली आणि आज आपल्या अमरावतीला पोचला. आणि हिचं सगळ्यांची माती जी अयोध्यावरनं आलेली आहे, रामगडीची जी माती आणलेली आहे, पाणी कळश आणला पवित्र, ते आपण तिथे अर्पण करणार आहे. त्याच्यानंतर हनुमानजीची मूर्तीची सुरुवात होईल.